कृषीक्षेत्राला पाईप, ठिबक माध्यमातून पाणी बचतीतून समृद्ध घडविण्यासाठी मोलाची भूमिका निभावणाऱ्या जागतिक कीर्तीच्या जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड कंपनीला प्लास्टिक उत्पादनांच्या विविध गटातून 2023, 2024 आणि 2024-25 या 2 वर्षांसाठी आठ निर्यात पुरस्कार प्रदान करण्यात आले. मानचिन्ह, प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. आज दिनांक 16 रोजी मुंबई येथील हॉटेल the लीला येथे हा पुरस्कार समारंभ झाला. प्लास्टिक एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या वतीने देण्यात येणाऱ्या या पुरस्कारामध्ये जैन इरिगेशनने हॅट्रिक केली आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते कंपनीच्या वतीने उपाध्यक्ष अनिल जैन यांनी वरिष्ठ सहकारी डॉ. Anil Patil, V. M. Bhatt, डॉ. Balkrishna Yadav, Rajendra Mahajan, S. N. Patil, K. B. Sonar, Suchita Kerawant, Deepa Shivde यांच्यासोबत पुरस्कार स्वीकारले. भारतीय प्लास्टिक उद्योगातील उत्कृष्टतेची 70 वर्ष साजरी करत असताना आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा हा सन्मान सोहळा होता. Plex council platinum jubilee celebration आणि एक्सपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड सोहळ्यासाठी ज्येष्ठ उद्योजक एम. पी. तापडिया, विधानसभेचे अध्यक्ष राहुल सुरेश नार्वेकर, रवीश कामत, प्लेक्स कौन्सिलचे अध्यक्ष विक्रम भदौरिया, उपाध्यक्ष सचिन शहा, हेमंत मेनोचा, श्रीबश दशमोहपात्रा यांची उपस्थिती होती. उपस्थितांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. जैन इरिगेशन कंपनीने 2023-24 व 24-25 वर्षासाठी पाईप्स आणि होसेस फिटिंग्ज श्रेणीमध्ये निर्यात उत्कृष्टता पुरस्कार प्राप्तकर्ता म्हणून निवड झाली आहे. त्यात जैन ठिबक सिंचन विभागामध्ये निर्यातीसाठी 2023-24साठी प्रथम पारितोषिक, फिटिंग पाईप होसेस विभागाने द्वितीय क्रमांक, पाईप होसेस विभागाने प्रथम क्रमांक, PVC foam sheet विभागातील निर्यातीमुळे प्रथम क्रमांक पारितोषिक कंपनीला मिळाले. तर 24-25साठी ठिबक सिंचनमध्ये प्रथम पारितोषिक मिळाले. फिटिंग पाईप आणि होसेस विभागाला द्वितीय, पाईप होसेसमध्ये उत्कृष्ट निर्यातीसाठी द्वितीय, तर PVC foam sheet विभागाने सलग प्रथम क्रमांकाचे पारितोषिक कंपनीला मिळाले. प्लेक्स कौन्सिल ही भारत सरकारच्या वाणिज्य उद्योग विभागाद्वारे 1955मध्ये स्थापन केलेली संस्था आहे. भारतातील प्लास्टिकमधील वेगवेगळ्या क्षेत्रातील निर्यातीत सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या उद्योगांना प्लेक्स कौन्सिल पुरस्कार देते. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचा प्लास्टिक उत्पादनांच्या गुणवत्तापूर्ण उत्पादन आणि निर्यातीबद्दल प्लेक्स कौन्सिलतर्फे 1991पासून दरवर्षी सन्मान होत आला आहे.